आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांसाठी मनपाद्वारे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मालमत्ता कराची चालू वर्षाची पूर्ण रक्कम ऑनलाईन माध्यमातून जमा केल्यास पंधरा टक्के सूट दिली जात आहे. याशिवाय ऑफलाईन माध्यमातून कर भरणाऱ्या मालमत्ताधारकास दहा टक्के सूट देण्यात येत आहे. या योजनेचं अंतिम दोन दिवस शिल्लक असून तीस जून दोन हजार चोवीस पूर्वी योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा आणि ऑनलाईन पेमेंट सुविधेचा देखील वापर जास्तीत जास्त करावा, असं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. अर्थतज्ज्ञ प्रशांत चंद्र महालनोबिस यांनी देशाच्या आर्थिक नियोजन आणि सांख्यिकी विकासात दिलेल्या योगदानाबाबत दरवर्षी एकोणतीस जून हा त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय स्तरावर सांख्यिकी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त उद्या सकाळी दहा वाजता नागपुरात भारतीय खाण ब्युरो इथं राष्ट्रीय प्रतिदर्श सर्वेक्षण कार्यालयाद्वारे सांख्यिकी दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाच्या सांख्यिकी दिनाचा विषय निर्णय घेण्यासाठी डेटाचा वापर असा आहे. विश्व संवाद केंद्रातर्फे दिल्या जाणाऱ्या आद्य पत्रकार देवर्षी नारद पुरस्कार दोन हजार चोवीसची घोषणा करण्यात आली आहे. यंदा विभिन्न सात श्रेणींमध्ये पत्रकारितेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तींना सन्मानित केलं जाणार आहे. प्रिंट मीडियामधून मंदार मोरोणे, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून Snehal Joshi, social media influencer Manali Khandelwal, video photo journalist श्रेणीत अनंत मुळे, मुलांचे मासिक या श्रेणीत जयंत मोडक, पोर्टल वेबसाईटमधून the live Nagpur, citizen journalist श्रेणीत उमाकांत श्रीनिवासन आणि डॉक्टर हर्षवर्धन कांबळे यांना उद्या मिमोसा सभागृह, चिटणवीस सेंटर इथं संध्याकाळी साडेपाच वाजता आयोजित समारोहात सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील मोहघाटा जंगल शिवारातील उड्डाणपुलावर धावत्या ट्रॅव्हल्सनं समोरून येणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. यात अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या एका घटनेत भंडारा जिल्ह्याच्या शिवनीबान परिसरातील साखरा फाट्यावर चा चारचाकी वाहनाच्या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यातील दोन जखमींना नागपूर इथं उपचाराकरता दाखल करण्यात आलं आहे. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज चेन्नईत सुरू झालेल्या कसोटी सामन्यात भारतानं पहिल्यांदाच एका दिवसात पाचशेपेक्षा जास्त धावा करण्याचा विक्रम नोंदवला आहे. आजचा खेळ थांबला तेव्हा भारताच्या चार बाद पाचशे चोवीस धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.